नमस्कार मंडळी, माझ्या डोक्यामध्ये काय चालू होतं आणि काही नाही यार. कारण की मी आदल्या दिवशी केसांना ऑइलिंग केली, कारण की मला दुसऱ्या दिवशी हेअर वॉश करायचा होता. आणि हेअर वॉश केला देखील, शॅम्पू केला, कंडिशनर लावलं आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं आता आपण कंडिशनर लावलं आहे आणि आता आपला हेअर वॉश करायचा आहे. मी तसेच बाहेर आले, मग काय मला वापस हेअर वॉश करावं लागला. मग घरातले सगळे कामं आवरून घेतली आणि म्हटलं स्वतःचं सेल्फ केअर करावं थोडीशी, म्हणून मी नेलपेंट लावायचं ठरवलं. आणि नेलपेंट लावायची होती, ते रिमूव्हर टिश्यू होते ना नेलपेंट रिमूव्हरचे, तर पूर्ण कोरडे झाले होते, कारण मी यूजच करत नाही यार, because I am housewife. मला कपडे भांडे करावं लागतात ना, त्यामुळं माझी नेलपेंट ॲटोमॅटिकली निघून जाते, माहिती आहे का. पहिले मी यूज करायचे जेव्हा कॉलेजला होते तेव्हा वेगळीच बात होती म्हणा, आता काय लग्न झालं आहे. पहिले नेलपेंट निघत पण नव्हती, मग वेगवेगळी नेलपेंट विकत घेतली का मग ती नेलपेंट रिमूव्हर लागतच होतं, मग ते काढायचं आणि नेलपेंट त्यांनी नेलपेंट काढून टाकायची, मग नेलपेंट लावायची दुसरी, असेच काम काय होतं तेव्हा म्हणा. आणि आता मग मी दोन शेड एकत्र करून लावले आणि जी पिंकवाली नेलपेंट आहे ना ती माझ्या लग्नाच्या पहिलीच नेलपेंट आहे आणि आता ती पण देखील सुकून चालली आहे. तर एकच आहे ती ग्रीन कलरची, झुडिओमधून आत्ता घेतली होती मी. त्यानंतर मग नेलपेंट लावली, मग लिप बाम लावला, कारण की माझे ओठ खूप फाटले आहेत, ते नीट पण झालेले नाही. आणि thank you for watching guys.